मी प्रतिमा शिंदे पुन्हा तुमच्यासमोर उपस्थित आहे. ते आज एका वेगळ्या कारणांसाठी, कारण आता इलेक्शन संपली, मतही दिली तुम्ही, पण मतं कुणाला दिली, का दिली, कशी दिली, तो प्रश्न आता राहिलेला नाहीये. कारण पुढील 5 वर्षासाठी आता आपण निश्चिंत झालेलो आहोत. जे आहेत त्यांना गोड मानून घेणं हे आपलं कर्तव्य आहे आता, ठीक आहे. परंतु मी राणा बंगला मौजे मुंब्रा रेती बंदर येथील त्या ज्या राणा बंगला आहे त्याच्यावरती काम करत असताना असं आढळलं की त्याच ठाणे विभागामध्ये जे वन अधिकारी म्हणून मोरे, संदिप मोरे हे जे काम करत आहेत त्यांच्याविषयी ही जी व्यक्ती आहे नारायण हिरवे, ह्या व्यक्तीने व्हिडिओ टाकलेला आहे की त्यांनी लाच घेतली, ते कार्य कामावर असताना ड्रिंक वगैरे करतात. मला तो व्हिडिओ मी तुम्हाला इथे दाखवेन त्याच्यावरती. परंतु जर तुम्ही नीट लक्ष देऊन पाहिलं असेल, खास करून मोरे साहेब तुम्ही, तर नारायण हिरवे व्यक्तीने जो व्हिडिओ टाकला आहे तो तुमच्या किती जवळून व्हिडिओ घेण्यात आलेला आहे. ही म्हणा तुम्ही जे डॉक्युमेंट यांना सांगितले की तुम्ही साईन करताय, स्टॅम्प मारताय, तर तुमच्या मागे त्यावेळी कोण उभे होतं याकडे लक्ष द्या. कारण जेव्हा आम्ही माहिती मिळवली तर मला असं समजलं की तुम्ही तेथील बऱ्याच लोकांचे हप्ते बंद केलेले आहेत, काही लोकांच्या कामामध्ये तुम्ही अडथळा निर्माण करताय. खरं तर तुमचा हा विषय माझा नाहीच आहे, परंतु जेव्हा मी राणा बंगल्या संदर्भात काम करत होते, कारण तुम्हीही तिथे अधिकारी म्हणून आता नियुक्त आहात, त्यामुळे तुमचंही बॅकग्राऊंड तपासणं माझं कर्तव्य आहे. कारण कोणत्याही गोष्टी मी पुराव्याशिवाय बोलत नाही. त्यामुळे मला असं आढळलं की आहेत काही ठराविक लोक आहेत जी तुमच्याच आजूबाजूचे आहेत आणि काही अशीही आहेत ज्यांचे हप्ते, ज्यांचं काम फक्त आणि फक्त तुमच्यामुळे थांबलेलं आहे. शिवाय नारायण हिरवे यांच्याकडून जेव्हा मी ही बातमी ऐकली आणि मी त्यांना स्वतः मेसेजही केला की सर जर तुम्ही हे खरं सांगत असाल तर यात मीही तुम्हाला सहकार्य करेन आणि मी माझा नंबरही या व्यक्तीला मेसेज केला आहे, याचे फोटोही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि या व्यक्तीने किंवा हे जे यूट्यूब चॅनल आहे हे जेही चालवतात ना त्यांनी कमेंट सेक्शन आधी तर तुम्हाला मेसेज माझा डिलीट केला आणि कमेंट सेक्शन टोटली बंद केले.
आणि हे जे चॅनल आहे याच्यावर फक्त त्यावेळेस 2 का 3 फक्त सबस्क्रायबर होते, आता 6 दिसत आहेत, व्ह्युअर्स वाढत आहेत. कारण सरकारी अधिकाऱ्यांशी रिलेटेड हा व्हिडिओ असल्यामुळे कदाचित लोकांना इंटरेस्ट जास्त असेल की नक्की पाहावं काय आहे, आणि जास्त इंटरेस्ट हे त्यांच्याच मध्ये असतो, बाहेरच्यांना काही घेणं देणं पडलेलं नाहीये. परंतु जर ही व्यक्ती खरंच असेल तर त्यांनी मला संपर्क केला असता किंवा मला तिथे कमेंट सेक्शनमध्ये रिप्लाय नक्कीच दिला असता, पण असं न होता यांनी चक्क माझे मेसेजेस, जो मी नंबर दिला होता तो त्यांनी डिलीट केलेला आहे. याच्यावरून आपण समजू शकतो की ही व्यक्ती किती खरं बोलते. आणि आता परत असं झालंय की ABS News जे आहेत त्यांना सुद्धा ही बातमी त्यांनी फॉरवर्ड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनाही मी परत कमेंट केले. मी तेही तुम्हाला सांगते की सर, ही व्यक्ती खंडणी वसूलते, ही व्यक्ती जी आहे ही अशाच वरिष्ठ अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करते व त्यांच्याकडे पैशांची मागणी करते, त्याच्या व्यतिरिक्त काही नाहीये. कारण ह्या माणसाचे जर तुम्हाला फोटो मी इथं पाठवते, तुम्ही नीट पहा, तो कोणत्याही प्रकारे असं दिसत नाहीये की तो त्रासलेला आहे, कुणी त्याला त्रास दिलेला आहे. कारण जेव्हा तो बोलतोय त्याच्यासमोर स्क्रिप्ट ठेवलेली आहे आणि तो ती स्क्रिप्ट वाचतोय, हे तिथे आपल्याला स्पष्ट आढळेल जर लक्ष देऊन पाहिलं तर. आता यामागे नक्की संदिप मोरे यांना काढण्यासाठी किंवा त्यांना बडतर्फ करण्यासाठी, कार्यमुक्त करण्यासाठी कुणाचा हात आहे, कोण आपली पोळी भाजून घेणार आहे संदिप मोरे कार्यमुक्त झाल्यावरती. पुन्हा विषय माझा तोच आहे, राणा बंगला. कारण मी इथे राणा बंगल्यावरती जेव्हा संदीप रेपाळ यांना भेटायला गेले होते त्यांनी तर मला भेट दिली नाहीये, मी याविषयी बातमीही छापली आहे. मुठे सर यांनी मला आश्वासन दिलं होतं की 2 दिवसात, परंतु मी माझ्याकडून त्यांना सोमवारची वेळ दिली होती आणि त्या वेळेला आता उद्याच्या सोमवारी तब्बल 8 दिवस होतील, मला अजूनही त्या राणा बंगल्याचे गुगल मॅपचे फोटो आलेले नाहीयेत. तो बंगला त्या वन क्षेत्रामध्ये आहे की नाही, कारण ठाणे महानगरपालिकेने सांगितलंय की तो त्या हद्दीत येतो, परंतु वन रक्षक अधिकारी यांच्या मते तो बंगला व्यवस्थित ठिकाणी आहे, परंतु हे आम्हाला पुराव्यानिशी म्हणजे गुगल मॅपने द्यावा एवढीच मी त्यांना विनंती करते. बघू या सोमवारी तरी त्यांचा निरोप मला येतोय का. आणि राहिला विषय संदिप मोरे यांचा, तर त्यांचं काम सध्या तरी वाखाणण्याजोगं आहे, म्हणजे त्यांच्या कामात कसलाही कसूर नाहीये. आणि याविषयी आम्ही अजूनही माहिती मिळवत आहोत. जे तुमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, तर माझा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत मी पाठवण्याचा प्रयत्न करेन, परंतु जरीही पोहोचला तर त्यांनी नक्कीच या गोष्टीकडे लक्ष करावं की ह्या माणसाने बऱ्याच अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं ब्लॅकमेल केलेलं आहे आणि माझ्या माहितीनुसार त्यांना 5 करोड रुपयाची मागणीही केली होती. आणि शिवाय RFO, आता मी इथं कोणत्याही अधिकाऱ्यांची नावं उलगडत नाहीये, गेल्या 6 महिने वर्षभरात आम्ही हे जरा तपासलंय तर याच्यामध्ये आम्हाला असं आढळून आलं की त्यांनी बऱ्याच जणांचे हप्ते बंद केले, म्हणजे त्यांचं काम हे सध्या प्रामाणिक चालू आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांच्या पोटात दुखत आहे. तर मग पुन्हा भेटूया अशा महत्त्वपूर्ण बातमीसोबत. मी प्रतिमा शिंदे, धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.